A TV news, बातमी जनकल्याणाची.
छत्रपती संभाजी महाराज यांचा आदर्श तरुण पिढीने घेणे गरजेचे, संदीप माटेगावकर. दारेफळ येथे व्याख्यानाचा कार्यक्रम संपन्न. आजच्या तरुणांचे खरे आयडॉल हे छत्रपती संभाजी महाराज असून त्यांचा आदर्श आजच्या तरुण पिढीने घेणे गरजेचे असल्याचे संदीप माटेगावकर यांनी सांगितले. तालुक्यातील दारेफळ येथे छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त व्याख्यानांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी संदीप माटेगावकर पुढे बोलताना म्हणाले की छत्रपती संभाजी महाराज हे आपल्या कर्मावर विश्वास ठेवून भविष्याचा वेध स्वराज्य वाढवण्याचे मोठे कार्य केले. सुपारीच्या खांडाचेही व्यसन नसलेल्या शंभूराजे यांच्या चारित्र्याचे आचरण तरुणांनी केल्यास आपले जीवन निर्मळ होऊन समाज निकोप तयार होऊ शकतो. त्याचबरोबर कोणत्याही कामाची लाज न बाळगता फुटांच्या पॉलिशपासून ते केसांच्या मालिशपर्यंत कुठलाही व्यवसाय केला पाहिजे, असे युवकांना संबोधून म्हणाले. यावेळी गुरु पादेश्वर शिवाचार्य महाराज यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमासाठी शंभूराजे मित्रमंडळ गावकरी यांनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले. प्रतिनिधी अनिता चव्हाण, दारेफळ.
नवनवीन बातम्या जाणून घेण्यासाठी A TV न्यूजला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.
An update.